नमस्कार, मी vitthal more. आमचे गुरुबंधू भाऊ आणि सुनील भाऊ आणि हे दळवी भाऊ खास माझ्या बागेत मला भेट देण्यासाठी आले होते. तर त्यांच्या स्वागतासाठी स्वा- स्वागतासाठी माझ्याकडे काही नव्हतं, तरी पण छोटीशी भेट म्हणून मी त्यांना तवशी आणि चिबूड जे कोण देत नाही ते मी दिलेलं आहे. तर दादा, माझं म्हणणं आहे काय, तुम्हाला कसे काय वाटले माझ्या बागेत येऊन?
नाही, नाही, आमचे मोठे ज्येष्ठ गुरुबंधू विठ्ठल दादा मोरे यांचा हा बाग आम्ही आज पाहिल्यानंतर खरंच एक शेतकरी कसा असावा त्याचं एक जिवंत उदाहरण या ठिकाणी आम्हाला बघायला मिळालं. आणि दादांनी आम्ही आता आम्ही अ, सकाळी एक- एका गावामध्ये कार्य होतं, त्या कार्यासाठी आलो होतो. आमचे गावचे गुरुवारी केशव महाराज दळवी यांच्या धर्मपतींचं कार्य होतं. आणि सकाळी दादा म्हणले की जाताना मला बागेमध्ये मी जी बाग बनवली, एक शेतकरी म्हणून बाग बनवली, त्या बागेमध्ये तुम्ही येऊन मला फक्त जरा भेट द्या आणि त्या बागेकडे माझ्या पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल जरा दोन शब्द बोला. कारण बोलण्यासारखं इथं एवढं आहे एवढं आहे, वेळ आज कमी आहे. पण अं, दादांना भेटल्यानंतर दादांनी आमच्या स्वागतासाठी खरंच हे जे गावठी जो रानमेवा आहे ना, रानमेवा, तो रानमेवा हा चिबूड आणि हे काकडी ही तुम्हाला विकत अं, मुंबई शहरामध्ये कुठे भेटू शकते, पण हा रानातला रानमेवा आहे ना तो हा एकदम चविष्ट आणि असा आमच्या विठ्ठल दादांच्या बागेमध्ये आम्हाला मिळालेला आहे. एवढा आनंद झालाय दादा, तुमचा असंच प्रेम आमच्यावरती असू द्या कायमस्वरूपी आणि तुमच्या बागेचं असंच खूप खूप मोठं नंदन होऊन होऊ द्या, ही तुमच्या बागेला आम्ही भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद गुरुबंधू.